हॅलो, नमस्कार. Homemaker मी मधुरा आपले खूप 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 मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदात जाऊ देत आणि गणपती बाप्पा तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर हाय, आज मी आणि चिनुल्या बनवतोय काय?
यम.
काय मॅमचं नाव काय?
खेकडाचा.
खेकड्याची भाजी. आम्ही दोघं आज खेकड्याची करी बनवतोय. तर त्याची तयारी करून घेतली आहे. म्हणलं तुमच्यासोबत पण शेअर करावं. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असंच व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका.
पाहिजे.
तसं जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, अजून पण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.
हे बघ पाहिजे. हे बघ.
<laughs> पायाच्या आहे होय.
पायचा आहे पायचा. हा.
होय.
हा.
कशा आहे खेकडा?
खेकडाची भाजी.
होय, खेकड्याच्या भाजी ना.
हा. हा, आता हे डोळ्या लागेल.
ओके, तर इथे आम्ही तयारी करून घेतलेली आहे. इथे खेकडे वगैरे साफ करून घेतलेले आहेत. वरचा भाग हा, खालचा पोटाचा भाग स्वच्छ करून, पूर्ण स्वच्छ असं करून घेतलेलं आहे मी. आणि तो पण भाग छान स्वच्छ करून घेतलेला आहे. नांगे स्वच्छ करून घेतलेले आहेत. त्यानंतर जे छोटेवाले नांगे असतात खेकड्याचे ते इकडे साईडला काढून घेतलेले आहेत, कारण ह्याचा अर्क बनवला जातो जो ह्याच्यासाठी रशासाठी आपण वापरणार आहे.
ओ पण हे पाय आहे, पाय पाय.
हो, तर तो रशासाठी वापरणार आहे.
हा.
तर त्यामुळे ते साईडला करून ठेवलेत. इकडे खेकडे स्वच्छ करून ठेवलेत. त्यानंतर वाटणासाठी आपल्याला जे काही लागणार आहे तर ते सगळं साहित्य मी इथे काढून घेतलेलं आहे, वेगळं करून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आता आपण करूयात भाजी. आणि चिनुल्याला इतकी मज्जा वाटते, ते नांगे वगैरे उचलतोय, खेकडे उचलतोय. जिवंत खेकड्याला तर हात लावत नाही पोरगा.
इथं न थोडं इथं.
होय होय, आगाव.
हा चेंडू. हा. आता नाही डोळे. नाही, हे शिजूला टाकायचे.
शिजायला टाकायचे.
हा.
होय.
हा.
आगाव आगाव झाले, आगाव झाले, आगाव झाले, आगाव झाले. घेतलाय मिक्सरचा डबा. जे छोटेवाले नांगे ते सगळे त्याच्यामध्ये घालून थोडंसं पाणी घालून त्याचा अर्क काढून घ्यायचा आपल्याला. तर आता एक भांडं घेतलेलं आहे, त्याच्यावरती आपल्याला अशी चाळण ठेवून घ्यायची आहे. जो अर्क आत्ता मी करून घेतलाय पाणी घालून, जे बारीकवाले नांगे होते ना ते असे पाणी घालून मी हे करून घेतलेले आहेत.
हैया.
तो अर्क आपल्याला असं गाळून घ्यायचा आहे, म्हणजे कचकच अजिबात लागणार नाही म्हणून.
कोण.
हे बघा, असा गाळ साईडला होतो बरोबर, आणि त्यातला फक्त अर्क आपल्याला खाली गाळून घ्यायचा आहे असं.
ते बघा, त्याचा असं गाळ उरलेला आहे, तर हा आपण नाही वापरणार आहे. हे बघा, असा अर्क आहे, हा आता साईडला ठेवून देऊ. तर इथे मी कढई ठेवली तापायला, त्यामध्ये कांदा घेणार आहे भाजून. तर साधारण दोन मोठे दोन कांदे, तर माझ्याकडे खूप छोटे छोटे कांदे होते म्हणून मी 7-8 कांदे घेतले. तर मोठे जर कांदे घेणार असाल तर साधारण 2-1 कांदे घ्यायचे. आणि थोडंसं असं चमचाभर मी त्यामध्ये तेल टाकते आणि ते पटकन छानपैकी असे भाजून निघते. इथे मी कांदा, त्यानंतर सुकं खोबरं घेतलं होतं, ते छानपैकी असं मस्त भाजून घेतलेलं आहे. आणि आता हे सगळं आपण वाटून घेणार आहे.
मम्मा.
हो.
हे कसं?
मिश्रण आता छानपैकी असं मऊसूद असं वाटून घ्यायचं आपल्याला. तर हे छानपैकी असं मस्त मऊसूद वाटण मी करून घेतलंय. आता जे खेकड्यात भरण्यासाठी जे सारण लागतं ना, ते सारण आता आपण तयार करूयात. आता वाटण मी भाजलं होतं त्याच कढईमध्ये थोडंसं असं तेल घालते, अंदाजे 2 चमचे.
मम्मा.
त्यानंतर 2 लसणाच्या पाकळ्या अशा मी किसून घेतलेल्या आहेत, त्या मी त्यामध्ये घातल्या. आणि हे जे वाटण केलेलं आहे आपण त्यातलं साधारण 1 चमचा वगैरे वाटण त्यात घालायचंय. आणखी थोडं घालते. हे छानपैकी असं आपल्याला परतवून घ्यायचं असं मस्त. हे छानपैकी परतलंय. तर आता त्यामध्ये मी साधारण 1 वाटी बेसन घालणार आहे. 1 वाटी साधारण मी बेसन घातलंय. ते गुठळ्या होऊन नाही द्यायचं, असं छानपैकी ते परतलं गेलं पाहिजे. बेसनाचा मस्तपैकी असा वास यायला पाहिजे, इथपर्यंत आपल्याला ते असं छान परतून घ्यायचं त्यामध्ये. आता बघा, हे छानपैकी असं मस्त भाजलं गेलंय ना. आता आपण त्यात मसाले घालणार आहे. तर लाल तिखट, हळद, चवीपुरतं मीठ
फका
आणि घरगुती कांदा लसूण मसाला.
कांदा
हा, हे सगळं आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं. आता हे कोरडं झालंय ना, तर मग काय करायचं, आपण जो अर्क आत्ता तयार केलेला आहे ना, तो अर्क त्यामध्ये थोडासा असा घालून घ्यायचा, थोडासा अगदी.
पाणी. पाणी काढते.
हो.
पाणी कशाला तू टाकला?
ते शिजायला टाकला बच्चा.
पाणी शिजायला टाकला.
हे असं छानपैकी आपल्याला परतून घ्यायचं.
नाही, इथे अशी शिजूची ना आपण.
आता हे बघा, असं हे सारण मी तयार करून घेतलेलं आहे. यामध्ये मी ते काढून घेतलं सारण आणि आता आपण ते खेकडे भरायला घ्यायचे. तर खेकडे भरताना कसे भरायचे?
मामा याला.
तर आता हे सारण घ्यायचं, हे घ्यायचं, मागचे जो कवच आहे तो घ्यायचा आणि त्याच्या असं दोन्ही बाजूला आपल्याला ते चांगलं असं भरून घ्यायचं, छानपैकी असं दोन्ही बाजूला ते भरून घ्यायचं. हे बघा, असं मी भरलं तसं भरून घ्यायचं.
हे भरून घे.
हां, थांबा बाळा अजून. त्यानंतर ही जी पोटाची बाजू आहे ना ही, तर त्यामध्ये पण आपल्याला भरून घ्यायचं असं पूर्ण असं दाबून भरायचं, म्हणजे ते बाहेर येत नाही.
नाही बाळा, नाही बाळ येत.
असं दाबून भरायचं. नाही येत बच्चा मग. आणि आपल्याला त्याचं पॅक करून टाकायचं.
गोड गोड करते खेकडा नाचला.
असं भरून घ्यायचं आणि आपल्याला मग त्याचं पॅक करून घ्यायचं, म्हणजे त्यामध्ये भरलेलं सारण अजिबात बाहेर येणार नाही. दे बाळा. त्यानंतर घ्यायचा दोरा, एक धागा जो इझिली तुटतो असे धागे नाही का असतात, तर तो घ्यायचा आणि असा बांधून घ्यायचा.
तो काय
खेकडा असा बांधून घ्यायचा त्याने, म्हणजे तो त्यामध्ये भरलेलं जे सारण आहे, ज्या वेळेला आपण रस्सा करतो तर त्यावेळेला ते बाहेर येणार नाही.
मला नाही बाळ
नाही येणार बाहेर.
ये
हे बघ, असं हे छानपैकी आपल्याला बांधून घ्यायचं आहे. तर मी परत एकदा तुम्हाला दाखवते काय करायचं. जे कवट आहे ना वरचं जे, ते घ्यायचं, त्यामध्ये असं दोन्ही बाजूने सारण आपल्याला भरून घ्यायचंय. देऊ का बाळा? तर
हा, काय घातलं?
दोन्ही बाजूने असं सारण भरून घ्यायचं छानपैकी, असं पूर्ण. हे बघा कसं भरलंय मी. त्यानंतर जी पोटाची बाजू आहे त्याची, ओ भाजी करायची ना,
काय घातलं? मम्मा काय घातलं? तू काय घातलं मम्माजी?
तर त्यामध्ये पण असं पूर्ण असं सारण भरून घ्यायचं, अगदी असं नाही का फुल. त्यानंतर खेकडा ते खालची बाजू आणि वरची बाजू अशी लावून घ्यायची एकमेकांवरती, अशी लावून घ्यायची आपल्याला. त्यानंतर धागा दे बाळा, धागा कुठे ठेवलास? त्यानंतर आपल्याला ते बांधून छान असं बांधून घ्यायचं आहे.
तो
बांधताना पण असाच दोरा वापरा जो इझिली तुटेल, म्हणजे खाणाऱ्याला वैताग येणार नाही की तो तुटत नाहीये, निघत नाहीये असं होणार नाही.
भैया भैया हा बाप नाही तुटत नाही नाही.
दे ना, दे मामा.
असा मी हे असा छानपैकी असा बांधून घेतलाय. आमच्या चिनुल्याला गडबड झाली.
चुमको बाली.
हळू, डोळ्याला लावू नका.
नाही नाही.
हा.
हा.
सावकाश. ओगो माझे चिनुकलं ग, किती छान काम करते.
म्हणतो ना.
झालं. वाव, किती छान भरलंय, भरलंय किती छान. त्याचं लक्ष किती सुंदर आहे बघा, किती व्यवस्थित त्याने भरलेलं आहे.
म्हणतो.
हा, बांधून लावून देते, थांब तुला.
नको सगळे.
अशा आतमध्ये असे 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 भरायचे आतमध्ये. ओके.
ओके. हे बोलो मामा, याच्यात.
हा.
याच्यात.
हो, भर. खाली नको सांडू बच्चा, फक्त ताटात धर हात. हा, तसा. Very good.
काम करलं काम.
अरे वा, अरे वा, हे बघा, वा वा, मस्त मस्त.
मस्त करलं.
मस्त. आता बास, आता मम्मा करते. तुम्ही डोळ्याला लावताल, तिखट आहे ना बाळा.
याची डोळा
करते ना मम्मा.
याची दुखत.
अगं माझी मम्मी, करते मी, राहू दे.
याची दुखते, जाऊ दे. चिनूच करते, चिनूच.
चिनूच करतो.
हा.
हो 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 हो.
एवढे धोके.
होय.
चिनू.
हळू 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 हळू.
चिनू पटलं सगळे.
Very good.
काय करायचं?
ते बघा, सगळे असे भरून घेतलेले आहेत आम्ही. खेकडे आणि नांगडे वगैरे साईडला ठेवलेले आहेत. आणि चिनू मला म्हणतोय, तू मम्मा शांत बस, मी रेसिपी सांगतो.
ते एक हे ते खेकडं आहे ते दो हे चे.
<laughs>
हे खेकडं.
आता कढईमध्ये तेल घेतलेलं आहे छानपैकी गरम करून. जे आपण वाटण करून घेतलं होतं ते त्यामध्ये घालून घ्यायचं. छानपैकी ते वाटण परतून घ्यायचं आपल्याला असं मस्त. वाटणाने तेल सोडस तोपर्यंत आपल्याला ते छानपैकी परतून घ्यायचं आहे. आता बघा, वाटण तेल सोडतंय. तर आता त्यामध्ये आपण मसाले घालणार आहे. तर हळद टाकलेली आहे. त्यानंतर तर त्याच्यामध्ये मी टाकलेला आहे काळा मसाला. त्याच्यानंतर आता लाल तिखट घालणार आहे. जेवढं तिखट पाहिजे असतं तेवढं तिखट आणि चवीनुसार मीठ. तर एवढं सगळं घालून छानपैकी आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे.
सो मिक्स करून घेऊयात. आणि त्यानंतर आपण जो अर्क करून घेतलेला होता तो अर्क घालून घ्यायचा.
झालंच.
तर तो खूप कमी आहे ना, त्याच्यामुळे मी त्यामध्ये आणखी पाणी घालणार आहे. तर अजून पाणी मी त्यामध्ये टाकते. वाटण ज्यामध्ये केलं होतं त्या भांड्यामध्ये मी पाणी घालून ठेवलेलं होतं, तर तेच पाणी मी त्यामध्ये टाकलेलं आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये नांगे टाकून देणार आहोत
काय ते टाकतो?
आणि त्यांना एक छानपैकी अशी उकळी येऊन देणार आहे.
घे.
थांबा बाळा, दे दे सगळे सगळे.
सगळंच टाकलं.
हो, त्यांना छानपैकी अशी उकळी येऊन देऊयात. हे बघा, छानपैकी अशी मस्त उकळी आलेली आहे. आता आपण त्यामध्ये खेकड सोडणार आहे.
ते सोडून
शिजवून घ्यायचं आहे छानपैकी असं.
शिजून.
हो, शिजवून.
बेबी, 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 अम्मा.
तर आता आपण एकदा चेक करूयात. आत्तापर्यंत शिजलेले असतील मस्तपैकी. आणि हे बघा, छानपैकी बऱ्यापैकी आटलेलं पण आहे आणि मस्त वास पण सुटलेला आहे. मस्त शिजलेले आहेत आपले खेकडे. तर या मस्त गरमागरम खेकडे खायला. काय सुंदर दिसतंय ना, वा, मस्तपैकी असे खेकडे. मस्त अशी गरमागरम खेकड्याची भाजी तयार झालेली आहे आणि <laughs> खूप छान मस्त झालेली आहे टेस्टला पण. तर तुम्हाला ही रेसिपी आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. आजपुरती तुमची इथेच रजा घेते. उद्या भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. Thank you, bye bye.